तर पार्थ पवारांची कंपनी हिमनगाचं टोक आहे. राज्यातील अनेक मागासवर्गीय जमिनी धाक दाखवून ताब्यात घेतल्या जात आहेत आणि या सगळ्या जमिनी सरकारने धनदांडग्यांच्या हातून काढून पुन्हा एकदा गरिबांना द्याव्यात आणि यासाठी श्वेतपत्रिका काढावी अशी मागणी काँग्रेस खासदार chandrakant handore यांनी केलेली आहे. या प्रकरणी छोटे मासे गळाला लावण्यात आलेत, मोठ्या माशांना यातून वाचवण्यात येत आहे असा आरोप सुद्धा हंडोरे यांनी केला आहे. Ajit Pawar यांची भूमिका असल्याशिवाय एवढा मोठा व्यवहार होतो का असा संशय सुद्धा हंडोरे यांनी व्यक्त केला आहे.
याच्यामध्ये आपण बघतोय छोटे छोटे मासे गळाला लागलेले आहेत, सगळे लावण्याचा प्रयत्न झालेले आहेत, मोठे मासे सेफ राहिलेले आहेत, तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याचा, अ, कारवाई करण्यात यावी अशी मागणी करतो.
म्हणजे Ajit Pawar हा मोठा मासा आहे का? अजित पवारांनी राजीनामा द्यावा का?
अजित पवारांचा याच्याशी संबंध असल्याशिवाय एवढं मोठं प्रकरण घडतंय का? दोन हजार कोटीची शासकीय जमीन, महारवतनाची जमीन, ही जमीन तीनशे कोटीला, अ, देण्याचा जो घाट घालण्याचा प्रयत्न आहे, निश्चितपणे याच्या मागे, अ, भूमिका अजित पवारांची आहे. अजितदादा पवारांचा मुलगा पार्थ पवार यांची जी कंपनी आहे ते हिमनगाचं टोक आहे, परंतु गेल्या काही वर्षापासून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांनी, छत्रपती शाहूराजांनी आणि ब्रिटिश सरकारनं महारवतनाच्या जमीन, इनामी जमीन आणि गायरान जमिनी या, अ, मागासवर्गीय समाजाला दिलेल्या होत्या, परंतु काही वर्षापासून या महाराष्ट्रातले धनदांडगे या जमिनी लुटण्याचं कट कारस्थान सातत्यानं गेल्या काही वर्षापासून सुरू आहे. या सगळ्या जमिनी या धनदांडग्याकडून काढून घ्याव्यात, याच्यावर सरकारनं श्वेतपत्रिका काढावी आणि या सगळ्या जमिनी पुन्हा एकदा या मागासवर्गीयांच्या ताब्यात देण्यात याव्यात, त्यासाठी नवीन पद्धतीनं शासनानं कायदा करावा.
पार्थ पवारांच्या जमीन घोटाळा प्रकरणी पहिल्यांदाच त्यांचे आजोबा शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जमीन गैरव्यवहार प्रकरण गंभीर आहे, सरकारने समिती स्थापन केली आणि पार्थ पवार प्रकरणी वास्तव लोकांसमोर ठेवावं, चौकशी करून वास्तव जनतेसमोर ठेवावं असं शरद पवार म्हणाले. तर कुटुंब आणि राजकारण दोन वेगवेगळ्या गोष्टी असून सुप्रिया सुळेंचं मत वैयक्तिक असू शकतं असं म्हणत पवारांनी आपलं मत मांडलेलं आहे. त्याचबरोबर पार्थवरती गुन्हा का नाही हे मुख्यमंत्री सांगू शकतील हे अत्यंत मोठं विधान शरद पवार यांनी केलं आहे.
हा एक गंभीर विषय आहे असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर सांगितलं. मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर सांगत असतील तर त्यासंबंधीचं चौकशी करून वास्तव चित्र हे त्यांनी समाजाच्या समोर ठेवलं पाहिजे आणि ते काम त्यांनी करावं अशी अपेक्षा.
सुप्रिया सुळे सुप्रिया सुळे म्हणतात की पार्थ पवार असं करतील असं मला वाटत नाही.
असं त्यांचं मत असू शकतं कोणाचं. प्रशासन आणि राजकारण आणि कुटुंब आणि कुटुंब याच्यात फरक आहे. कुटुंब प्रमुख म्हणून जर म्हणलं तर कुटुंबामध्ये आम्ही एकमेकाच्या विरुद्ध निवडणुका लढतो. माझा एक नातू हा अजित पवारांच्या विरुद्ध उभा, अजित पवारांच्या विरुद्ध, माझ्या मुलीच्या विरुद्ध होता. आणि इथं आम्ही कुटुंब आणत नाही, आमची विचारधारा.
तर जमीन गैरव्यवहार प्रकरणी पार्थ पवारांवरती गुन्हा का नाही हे गृहमंत्री सांगू शकतील असं शरद पवार म्हणाले. यावरती मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलंय.
त्या पार्थ पवारांचा आहे, तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही, मात्र दिग्विजय सिंगवर गुन्हे दाखल झाले, ज्यांचा एक टक्का शेअर आहे.
दिग्विजय पाटलांवर.
मला असं वाटतं महाराष्ट्राचे गृहमंत्री याचं उत्तर देऊ शकतो, हे आणि मी देऊ शकतो.
एफ आय आर आहे. एफ आय आरचा अर्थ असतो first information report. First information रिपोर्टमध्ये जे सिग्नेटरीज असतील, जे वेंडर्स असतील, ज्यांनी मान्यता दिल्या असतील त्यांच्यावरच गुन्हा दाखल होतो. त्यामुळे जे काही त्या कंपनीचे ऑथराईज सिग्नेटरी होते, ज्यांनी हा सगळा व्यवहार केला, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आणि त्यासोबत सरकारचेही ज्या लोकांनी याच्यामध्ये मदत केली आहे त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे आमचा कोणालाही वाचवण्याचा प्रयत्नही नाही, काही वाचवण्याचं कारणही नाही आहे.
तर पार्थ पवार प्रकरणावरून उद्धव ठाकरेंनी सरकारवरती हल्लाबोल केलेला आहे. मतं चोरल्यानंतर आता जमिनी चोरल्या चोरल्या जात आहेत अशी टीका ठाकरेंनी केली आहे आणि सरकार समिती नेमणार, क्लीन चिट देणार, मग प्रकरण संपणार असा टोला सुद्धा ठाकरेंनी लगावलाय. तर उद्धव ठाकरेंनी अजित पवारांवर सुद्धा निशाणा साधलेला आहे. काहीही न करता तुम्हाला फुकटात जमीन कशी मिळाली असा सवाल उद्धव ठाकरेंनी विचारला आहे.
म्हणजे आपला पक्ष तर चोरलाच, मतं तर चोरलीच, आता जमीन पण चोरायला लागले. काहीच होणार नाही याच्यामध्ये. एक दोन दिवस तुम्ही बसाल बोंबलत सगळे, आम्ही पण मोठे राजीनाम्याची मागणी करू, ही चौकशी करा, ती चौकशी करू. मुख्यमंत्री कोणी असला तरी त्याची गय केली जाणार नाही. चौकशी समिती नेमतील, क्लीन चिट देतील, विषय संपला. झाले की नाही तसं?
शेतकरी काय भीक मागतच नाहीये. कोण म्हणते शेतकरी आम्हाला सतत कर्जमाफी द्या म्हणताय? आता अजित पवारचं जे तुम व-, वक्तव्य आहे की अरे तुम्हाला सगळंच फुकटचं पाहिजे, हातपाय हलवा ना जरा. मग तुम्ही हातपाय ना हलवता, अजित पवारांनी सांगायचं जमीन मिळाली ना तुम्हाला, काय हलवलं होतं तुम्ही की जमीन मिळाली फुकटात तुम्हाला?
ॲक्सिडेंटल सीएम वरून आजी माजी मुख्यमंत्र्यांमध्ये जुंपलेली आहे. ॲक्सिडेंटल मुख्यमंत्री यांनी बुलेट ट्रेनचं काम थांबवलेलं होतं अशी टीका फडणवीसांनी ठाकरेंवर केलेली आणि त्यांच्या टीकेला आता उद्धव ठाकरेंनी उत्तर दिलंय. फडणवीस हे ॲक्सिडेंटल सीएम आहेत, आधी दाढीवाल्याला सीएम करणार होते असा टोला ठाकरेंनी लगावलाय.
नहीं, पटरी पे आ गई. दो हज़ार उन्नीस में एक्सीडेंटली हमारी सरकार चली गई थी और एक्सीडेंटली दूसरी सरकार आई थी, तो एक्सीडेंटल सीएम ने उसको स्टे कर दिया था और उसका सारा काम बंद हो गया था. लेकिन वापस जैसे हम आए, हमने within three to four months उसको पटरी पे लाया, लैंड एक्विजिशन कंप्लीट किया और अब जोरों से काम चल रहा है. अब कोई रुकावट नहीं है.
असतील ना, पण तुम्ही जो काय आता ऍक्सिडेंट केलाय त्याच्याबद्दल बोला ना. तसं पाहिलं तर देवेंद्र पण ऍक्सिडेंटलच आहेत ना, नाहीतर ते दाढीवाल्याला करणार होते आधी.